आज मी मस्त असे खूप छान खुसखुशीत असे भोपळ्याचे पौष्टिक असे मेंदुवडे तयार करणार आहे. हे तुम्ही टिफिनला किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता. टिफिनला दिले तर अगदी मुलं आवडीने टिफिन खातील असे खूप छान असे मेंदुवडे तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू.
नमस्कार, मी पद्मजा, Alibag chi chavमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपण लाल भोपळ्याचे घारगे तयार करतो, भाजी करतो, पण आज मी लाल भोपळ्याचे मेंदुवडे तयार करणार आहे. लाल भोपळ्याचे मी घारगे सुद्धा तयार केलेले आहेत आणि त्याची लिंक सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते सुद्धा खूप छान होतात चविष्ट. आणि लाल भोपळ्याचे मेंदुवडे सुद्धा खूप छान खुसखुशीत छान होतात. टिफिनला किंवा नाश्त्याला तुम्ही करू शकता, अगदी पटकन होतात तयार. आणि चटणीसोबत किंवा दही किंवा शेजवान चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी एक भोपळ्याची काप घेतलेली आहे आणि हा भोपळा आहे तो असं पिकलेला आहे, तयार झालेला भोपळा तोच घेतलेला आहे. छान असा गोड लागतो हा. आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. तर भोपळा आहे तो पहिल्यांदा खिसून घेणार आहे. तर इथे भोपळा आहे तो खिसून घेतलेला आहे. एक वाटी भोपळ्याचा खीस झालेला आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. इथे कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग आणि एक छोटा चमचा जिरं, थोडासा कढीपत्ता, थोडीशी मिरची घेतलेली आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक करून, आणि एक मिनिटं परतून द्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. आता एक वाटी रवा होता तर दुप्पट पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा, एक वाटी रवा असेल किंवा दोन वाट्या तर त्याच्यात दुप्पट पाणी घ्यायचं आहे. आता भोपळ्याचा खीस आहे तो घालून घेणार आहे. एक छोटा चमचा ओवा आणि दोन चमच तीळ घालून घेणार आहे आणि एक चमचा बारीक गूळ आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं. त्याला उकळी आली की ह्याच्यामध्ये रवा घालून घेणार आहे. आता उकळी आलेली आहे पाण्याला. जास्त भोपळा आहे तो शिजून घ्यायचा नाही, फक्त पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आता रवा घालून घेणार आहे मी.
आणि ढवळून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं एक मिनिट. तसं ढवळून घेतलेलं आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करून झाकण ठेवून द्यायचं. अगदी अर्धा मिनिटच झाकण ठेवून द्यायचं आहे. आता हे मिश्रण आहे ते घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेणार आहे आणि थंड झाल्यानंतर ह्याचे मेंदूवडे तयार करणार आहे. हे मिश्रण आहे ते पूर्ण असं थंड झालेलं आहे. जरा पाण्याने थोडंसं असं पाणी घ्यायचं आणि थोडं मळून मळून घ्यायचं आहे. थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि असे थोडंसं मळून घ्यायचं. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. अशी गोळा करून घ्यायचा छोटासा आणि असे वडे करून घ्यायचे आहेत आणि मध्ये होल पाडून घ्यायचं. असे हे मेंदू वडे तयार करायचे. आता तळून घेणार आहे. आता तेल गरम झालेलं आहे, तर गॅसचा फ्लेम स्लो करून वडा आहे तो सोडून घेणार आहे. आता हे वडे आहेत ते उलट सुलट करून घ्यायचे आणि स्लो फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत. मस्त छान कुरकुरीत होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात आणि भोपळा टाकल्यामुळे अगदी पौष्टिक असे मेंदूवडे तयार होतात भोपळ्याचे. मेंदूवडा तयार झालेला आहे, छान असा मस्त छान फुगलेला सुद्धा आहे. छान कुरकुरीत आणि खूप चविष्ट असा भोपळ्याचा मेंदूवडा तयार झालेला आहे. आता सगळे मेंदूवडे आहेत ते मी तळून घेणार आहे.
पौष्टिक असे खूप छान चविष्ट भोपळ्याचे मेंदुवडे तयार झालेले आहेत. एक वेगळी रेसिपी, हे टिफिनला वगैरे तुम्ही देऊ शकता, खूप छान लागतात. आणि वडे तळताना गॅस लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम जरा फास्ट ठेवायचा आणि नंतर मग उलटसुलट केल्यानंतर मग स्लो फ्लेमवर अगदी तयार करून घ्यायचे आहेत. खूप छान असे मेंदुवडे तयार होतात. ही आजची वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल.